Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही खूप सुंदर गणपतीसाठी शेला बनवत आहे. अतिशय सोपं आहे करायला. फक्त ही दोन फुलं केलीत आणि खालचं अगदी प्लेन आहे साधन, त्यावर मी फक्त टिकल्या लावलेल्या आहेत आणि जरीची कॉट चिकटवलेलीच आहे ती सुद्धा. तर आपण याची जर लांबी रुंदी बघितली तर 17.5 इंच लांब आहे आणि रुंदीला 4.25 इंच आहे आणि वजन याचं फक्त 30-35 ग्रॅम वगैरे आहे. तर मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. अगदी सोपा असा छान शेला. यात फुलांचा उपयोग तुम्ही दुसरीकडे कुठेही करू शकता. लहान मुलांच्या फ्रॉकला, मुलीच्या फ्रॉकला लावू शकता, एम्ब्रॉयडरीसारखं डिझाईन करू शकता त्याचं. आणि एवढंच काय की एक सिंगल फुल लावलं आणि छोटी पट्टी केली, फुलही छोट्या कमी नंबरच्या सुईनी केलं तर तुम्ही याला बुकमार्कसारखं सुद्धा करू शकता. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हा व्हिडिओ पाहून हे करायला शेला. तर आणि पटकन करा गणपतीच्या आधी आणि मला फोटो नक्की पाठवा. गणपतीला घातल्यावर इतका सुंदर दिसणार आहे तुमचा शेला, अतिशय सुरेख आहे हा. दिसायला वाटलं तर तुम्ही त्याला हेही करू शकता, गोंडेही लावू शकता सोनेरी. तर असा हा सुंदर शेला पटकन पॅटर्न पहा आणि करायला सुरुवात करा. पण करायच्या आधी थंब दाबून लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पटकन आपण हे शेला करायला सुरुवात करूया. या शेल्यासाठी आपण हे 3 रंग घेतोय आणि सुई घेतली आहे मी 1.75 1.75. सुरुवात करू आपण पांढऱ्या रंगाने आणि आधी आपण फूल कसं करायचं ते पाहू. तर पांढऱ्या रंगाने मॅजिक लूपमध्ये 12 डबल क्रोशे करून घ्या. तर बोटावर मॅजिक लूप केलं, एक टाका काढला, पहिला डबल क्रोशे 3 चेनचा नेहमीप्रमाणे, दोऱ्याचा वेढा घेऊन रिंगमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, 2चा 1. तर असे 12 डबल क्रोशे करून घ्या. 12 डबल क्रोशे झाल्यावर मॅजिक लूप बंद करा. पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे या तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. दोरा हाईड करून घ्या आणि पुढचा राऊंड आपण आकाशी कलरनी करणार आहे. पाकळ्या आपण या रंगाने करणार आहे. हे आपलं गोल जे आहे पांढऱ्याचं केलेलं त्याला आपण निळा रंग जोडून घेऊ. स्लिप not करा आणि कुठल्याही एका टाक्यामध्ये आपण याला जोडून घेऊ. आता इथे 9 चेन करा. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 चेन केल्या. दुसऱ्या चेनपासून सुरुवात करा. एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन 3 इथून काढलं. मग 3 डबल क्रोशे, प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे 1, डबल क्रोशे कसा तुम्हाला माहीतच आहे, पांढऱ्यात केलेलेच आहे आपण. डबल क्रोशे 2, Double crochet 3, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, 3 डबल क्रोशे, मग 2 हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन पुढच्या टाक्यात घातलं, 3चा 1 केला एकदम, पुढच्याही टाक्यात हाफ डबल क्रोशे आणि शेवटच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे. काय काय केलं, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, 3 डबल क्रोशे, मग 2 हाफ डबल क्रोशे, एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच. आता इथे अशी दुसरी पाकळी, पुन्हा 9 chain, 1 2 3 4 5 6 7 8 9. From second chain single crochet 1, half double crochet 1 in the next stitch, double crochet in 3 next stitches, 1 in each, 1 2 3. 3 टाक्यात एक एक डबल क्रोशे केला. पहिल्या टाक्यात सिंगल क्रोशे, मग एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या 3 टाक्यात डबल क्रोशे, आता 2 हाफ डबल क्रोशे आणि एक single crochet, half double crochet 1, half double crochet 2 and in the last stitch single crochet 1. आणि मग पुढच्या टाक्यामध्ये एक स्लिप स्टिच आणि मग परत पुढची पाकळी. या 2 पाकळ्या झाल्या, अशा 12 पाकळ्या येतील. 12ही पाकळ्या झाल्या आहेत आपल्या, करून पहा. आणि आता शेवटची पाकळी झाल्यावर पुढच्या पाकळीमध्ये स्लिप स्टिच करायची असते, तर ते केलेलीच आहे इथे सुरुवात, त्यामुळे इथे फक्त आपण स्लिप स्टिच करू. दोरा मागे घ्या, गाठ मारा, दोरा कापूनही घ्या. मला सांगितल्याप्रमाणे ही 2 फुलं झाली आहेत माझी करून. आता आपण शेल्याचा बेस करायला पाहू, तर त्यासाठी मी हा रंग वापरते जांभळा, आणि सुई तीच घेतली आहे 1.75. तर त्यांनी आपण 25 चेन करून घेऊ. तर मी इथे 25 चेन, किंवा तुम्हाला अरुंद, मला वाटतं थोडं रुंद होईल हे, 22 केल्यात तरी चालेल, पण मी म्हटलं हे फूल जोडायचं आहे मध्यभागी म्हणून मी थोडंसं मोठं केलं. तर 25 चेन केल्या, प्लस 2 चेन केल्या आणखीन, आणि तिसऱ्या चेनपासून प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करा. दोऱ्याचा वेढा घेतला, तिसऱ्या चेनमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात सुईवर, 3चे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1, परत पुढच्या टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3चे 2, 2चा 1. तर असे 25 डबल क्रोशे येतील आपले. पहिला रो म्हणजे प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे, असे 25 डबल क्रोशे येतील. याची पहिला रो झाला आहे माझा. रुंदी जर पाहिली तर साधारण 4 इंचाच्या वर एखाद सूत आहे. तर आता दुसरा रो काय करायचा आहे, 3 चेन करून टर्न करा आणि प्रत्येक टाक्यात एक एक double crochet, chain 3, 1 2 3 टर्न करायचं आणि प्रत्येक टाक्यात पुन्हा एक एक डबल क्रोशे. तर हा दुसराच रो आपल्याला रिपीट करायचा आहे. पूर्ण लांबी जेवढी तुम्हाला पाहिजे तशी, जशी तुमची गणपतीची मूर्ती लहान मोठी असेल त्याप्रमाणे करावं लागेल. तर आपण 16 इंच किंवा 17 इंच असे करूया, 16-17 किंवा जसं पाहिजे तसं करा. तर असं chain 3 turn double crochet 1 in each stitch. Repeat this row till the required height of 16 inch or 18 inch. तर हे माझं पूर्ण झालेलं आहे करून. साधारण मी 17.5 इंच केलेलं आहे बघा, 17.5 इंच. तर हा रंग जांभळा आहे पण इथे निळाच दिसतो आहे. 17.5 इंच झालं आहे आपलं. आता आपण काय करणार आहे, ही जरीची एक जरा जाड कॉर्ड आहे जी मी कधीच बॉर्डर करताना वापरत नाही, तर ही कॉर्ड मी अशी फक्त काठाला चिकटवणार आहे, विणणार नाही आहे बॉर्डर, कारण की आणखीन रुंद होईल. हा ऑलरेडी थोडा रुंद झाला आहे माझ्या मते. तर ही अशी फॅब्रिक फेविकॉलनी चिकटवायची दोन्ही बाजूनी, किंवा चार बाजूनी हवी असेल तर चार बाजूनी चिकटवा. आणि ही फुलं आपण अशी दोन्ही बाजूला जोडून घेऊ. साधा आपण टॅपॅसी निडलनी दोन्ही बाजूला ही दोन फुलं जोडून घ्यायची आणि मग थोडीशी मी एम्ब्रॉयडरी करते वर, आणि पूर्ण झालं की तुम्हाला दाखवते. माझा शेला पूर्ण झालेला आहे. काय केलं मी याला फक्त ही जरीची कॉर्ड फेविकॉलनी चिकटवली आहे, आता ही अजून चिकटून व्हायची आहे, पण असंच खूप सुंदर दिसतोय शेला. आणि मध्येसुद्धा टिकल्या मी फक्त चिकटवल्या आहेत, अशा बारीक टिकल्या आहेत ज्या चिकटवल्या आहेत. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.